Stitching and Crafting by Chaitalee या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत plastic bag dispenser. त्यासाठीची उंची घेतलेली आहे बावीस इंच आणि रुंदी अठरा इंच घेतलेली आहे. माझ्याकडे कॉटनचं कापड नसल्यामुळे मी ब्लाऊज पीसचे दोन पार्ट वापरलेले आहेत. जर तुमच्याकडे कॉटनचं कापड असेल जाड तर एक वापरलं तरी चालेल. त्यानंतर खाली आपण दोन सेंटीमीटरवर खून करून घेऊया व तिथं शिलाई मारून घेऊया. जर आपल्याला माझा व्हिडिओ आवडत असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लास्टिकच्या ज्या आपण पिशव्या असतात त्या इथं तिथं पडलेल्या असतात, सामानाच्या वगैरे आलेल्या, ऐन टायमिंगला त्या आपल्याला सापडत नाहीत, शोधाव्या लागतात. जर असा एखादा dispenser जर आपल्याकडे तयार असेल तर त्या आपण एका जागेवर ठेवून आपल्याला हव्या तेव्हा त्या आपण घेऊ शकतो. बाजारात असे dispenser दीडशे दोनशे रुपयापासून मिळतात, पण जर घरी करायचं म्हटलं तर घरच्या सामानात आरामशीर हा फ्रीमध्ये होऊ शकतो. तर ह्या प्रकारे आपण व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे शिलाई मारून घेतलेली आहे. ती शिलाई मारल्यानंतर परत अर्धा इंच आतमध्ये दुमडून एक शिलाई मारून घ्यायची, कारण आपल्याला तिथे नऊ इंच इंच रुंदीचं इलॅस्टिक यूज करायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण शिलाई मारून घेऊयात. तर शिलाई मारून झालेली आहे. आता पीसच्या दुसऱ्या बाजूलाही डबल फोल्ड करून एक शिलाई मारून घेऊ, साधी शिलाई मारून घेऊयात. शिलाई मारून घेतलेली आहे. आता एक सुई घेऊयात आणि ती या सुईमध्ये ते इलॅस्टिक ओवून घेऊयात. इलॅस्टिकच्या रुंदीनुसार तुम्ही वरची शिलाई मारायची आहे. जेवढं तुमच्या रुंदीचं इलॅस्टिक असेल तेवढीच शिलाई मारून घ्यायची आहे. सुईची उलटी बाजू आत घालून घ्यायची आहे आणि ते इलॅस्टिक हळूहळू बाहेर काढून घ्यायचं आहे. असेच नव नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नंतर उलटी बाजू वरती घेऊ, सुलटी बाजू आत टाकून उलटी बाजू वरती घेऊयात आणि वरून एक शिलाई मारून घेऊयात. व्यवस्थित पूर्ण शिलाई मारून घ्यायची आहे, चारी बाजू एकत्र करून. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपण शिलाई मारून घेतलेली आहे.
आता एक नऊ इंच उंच नऊ इंचाचं आणि दोन रुंदी असलेलं म्हणजे नऊ बाय दोन इंचाचं कापड घेऊन त्याला दोन्ही साईडनी फोल्ड करून मध्ये एक फोल्ड करायचा. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित बघा, व्हिडिओ स्किप करू नका आणि त्याला दोन्ही साईडनी शिलाई मारून घ्या आणि त्याची एक पट्टी तयार करा. तयार झालेली पट्टी
आपल्याला डिस्पेन्सरला जोडायची आहे. डिस्पेन्सरला जिथे आपण शिलाई मारली आहे तिथून दोन इंच पलीकडं आणि दोन इंच अलीकडं असं अंतर घेऊन बरोबर तिथे पट्टी जोडून घ्यायची आहे. व राहिलेला भाग थोडासा कापून टाकायचा आहे. आता dispenser सरळ करून घेऊया आणि त्यात प्लास्टिकच्या बॅग्स भरूया. यामध्ये भरपूर प्लास्टिकच्या बॅग्स आपण ठेवू शकतो आणि हे dispenser फ्रीजच्या जवळ, दरवाजाच्या पाठीमागे कुठेही अडकवू शकतो आणि लागेल तेव्हा लागेल अशा आपण प्लास्टिकच्या पिशव्या खालून घेऊ शकतो. वरून टाकायच्या आणि खालून घ्यायच्या. Thanks for watching.